नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलीस स्टेशन व अन्न प्रशासनाची अवैध गुटखा व्यवसायिकावर बेधडक कारवाई. अचानक कारवाईमुळे गुटखा व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली होती. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज परिसरात गुटख्यावर बंदी असताना अवैधरित्या पानटपरीवर गुटख्याची चोरून विक्री चालत असल्याची माहिती पोलिसासह अन्न औषध प्रशासनाला मिळाली होती. त्या अनुषंगाने उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब व अन्न सुरक्षा अधिकारी वंदना रुपनवर यांनी अचानक सूचना देऊन एकाच वेळी तीन पानटपऱ्यावर अचानक छापा टाकून कारवाई केली. अचानक ही मोहीम राबवल्यामुळे राहुल पान शॉप, AK पान शॉप, सिद्धिविनायक पान शॉप या पान टपऱ्यातून हजारोचा गुटखा साठा जप्त केला व गुटखा विक्रेत्यावर कारवाई करण्यात आली आहे. यापुढेही अवैध गुटखा विक्रेत्यावर कडक कारवाई केली जाईल, असे उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी सांगितले आहे. त्यामुळे चोरून अवैध गुटखा विक्री त्यांच्या आता नाड्या आवळलेल्या आहेत. या कारवाईमुळे उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांचे नागरिकांतून कौतुक होत आहे. कारवाईचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर करत आहेत. IndiaNews28 Satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.